आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये जे आपण विमा योजना, पीक विमा योजना चालवत होतो, त्याच्यामध्ये अनेक घोटाळे हे आपल्याला पाहायला मिळाले. आणि विशेषतः आपण मागच्या वेळेस 1 रुपयात पीक विमा योजना ही सुरू केल्यानंतर लाखो बोगस ॲप्लिकेशन या देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. हजारो कोटी रुपयाचा अपव्यय होतो आहे, अशा प्रकारे षडयंत्र देखील लोकांनी केले. त्याच्यामुळे गरजू जे शेतकरी आहेत ते वंचित राहतील अशा प्रकारची अवस्था येऊ नये हा विचार करून सुधारित पद्धतीनं आता ही योजना लागू करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून विमा कंपन्याचा लाभ होऊ नये तर शेतकऱ्याचा लाभ झाला पाहिजे. अशा प्रकारे आता ही विमा योजना नव्याने तयार करण्यात आली आहे. आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात शेतीच्या क्षेत्रात गुंतवणूक करणं, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे ज्याला आपण ड्रीप म्हणू शकतो, मल्चिंग पेपर म्हणू शकतो, ज्याला आपण बीबीएफ म्हणू शकतो, ट्रॅक्टर म्हणू शकतो, अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्याच्यात गुंतवणूक वाढवायची, याकरता देखील एक स्वतंत्र योजना आज मंत्रिमंडळाने या ठिकाणी पारित केलेली आहे.
जलसंपदा विभागाचे काही 9 प्रमुख करार केलेले आहेत कंपन्यांसोबत. 8,900 मेगावॅटची वीज निर्मिती होणार.
आज 9 साईट्सवर पंप स्टोरेजेसचे करार आपण केलेले आहेत, ज्यातनं जवळपास 8,000-8,500 मेगावॅट वीज निर्मिती आपण करू शकणार आहोत. 9 वेगवेगळ्या साईट्सवर हे पंप स्टोरेजेस तयार होणार आहेत. याच्यामुळे आता पंप स्टोरेजेसच्या क्षेत्रामध्ये सर्वाधिक जनरेशन करणारं राज्य हे आपलं महाराष्ट्र होणार आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की ही क्लीन एनर्जी आहे, ही ग्रीन एनर्जी आहे, त्यामुळे एक मोठा फायदा याचा महाराष्ट्राला होणार आहे.
महाराष्ट्र में
आज पहलगाम में.